तीन देशांच्या दौऱ्याच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तिमोर लेस्टेच्या दौऱ्यावर असून राष्ट्रपतींना तिमोर लेस्टेच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. सार्वजनिक सेवा आणि शिक्षण, समाजकल्याण आणि महिला सबलीकरणासाठी दिलेल्या समर्पणाकरता हा पुरस्कार दिला जातो. हा सन्मान भारत आणि तिमोर लेस्टे या उभय देशांमधल्या मैत्रीच्या नात्याचं प्रतिबिंब आहे, अशा भावना राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केल्या. याशिवाय दोन्ही देशांमध्ये एकूण तीन करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यापैकी एक करार प्रसारभारती आणि पूर्व तिमोर टेलिव्हिजन आणि रेडिओ यांच्यातला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिमोर लेस्टे इथल्या भारतीय समुदायाला देखील संबोधित केलं. त्याआधी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत करण्यात आलं आणि त्यांना मानवंदना देण्यात आली. राष्ट्रपती मुर्मू आणि तिमोर लेस्तेचे राष्ट्रपती जोस रामोस होर्ता यांच्यात द्विपक्षीय बैठक झाली. राष्ट्रपतींच्या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत होतील असा विश्वास यानंतर झालेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. द्रौपदी मुर्मू आणि तिमोर लेस्तेचे पंतप्रधान काय राला झानाना गुस्माओ यांच्यातही बैठक झाली. भारत आणि तिमोर लेस्टे यांच्यात लोकशाहीसारख्या सामायिक मूल्यांवर आधारित सौहार्दपूर्ण संबंध आहेत, असं द्रौपदी मुर्मू यावेळी म्हणाल्या. राष्ट्रपतींनी माजी राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली.